आज मी महायुतीच्या सर्व नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी माझं भाग्य समजतो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करण्याची संधी तिसऱ्यांदा मला या ठिकाणी मिळालेली आहे. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India या पाचही पक्षांच्या प्रमुखांचं मी मनू मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्यामुळे तिसऱ्यांदा मला शिवसेना प्रमुख सा- प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची संधी या ठिकाणी मला मिळालेली आहे.
कशा प्रकारे पाठबळ या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, काय सांगाल?
आज शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी का सपना पूरा करने के लिए Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, Mahayuti के सभी नेताओं के और अध्यक्ष की वजह से मुझे ये अ, फिर एक बार मौका मिला. मैं खुद को भाग्यशाली समझता हूँ और ये महायुति नहीं, आज आपको महाशक्ति दिखाई दी है, दिखा दी, अ, देखा रहेगा आपने कार्यकर्ताओं की जो महाशक्ति यहाँ पे थी, आशीर्वाद देने के लिए आई थी, तो एक आशीर्वाद रूपी महाशक्ति का दर्शन आज इस रैली के माध्यम से आपको दिखाई दिया.
कशा प्रकारे पाठबळ नागरिकांचं या ठिकाणी भेटणार आहे?
माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
कारण
त्यांच्यामुळे मला या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून मला संधी मिळाली आणि पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याचं स्वप्न.
अनिल देसाईंनी देखील आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. कसं बघताय, काय लढत कशा प्रकारे होणार आहे?
ल-
खरा उमेदवार नक्की या ठिकाणी महाविकास आघाडीचा वेगळा होईल का?
आज ही लढत असली शिवसेना विरुद्ध नकली शिवसेना आणि जी नकली शिवसेना काँग्रेस बरोबरची आहे आणि शिवसेना प्रमुखांच्या विचाराविरुद्ध काँग्रेसचे विचार, अशी ही लढाई आहे. आज त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला, त्यांना वंदन पण त्या ठिकाणी केले नाही. केवळ राहुल गांधींना घाबरून त्यांनी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांचा तो अपमान केलेला आहे. मतदार वीस तारखेच्या निवडणुकीत त्याचा बदला घेतील. धन्यवाद.